मोठी बातमी! पेट्रोल डिझेलाच भाव थेट अर्धे होणार. पेट्रोल आणि डिझेलच्या सतत वाढत जाणाऱ्या किमतींमुळे सर्वसामान्य माणसाच्या मनात एक प्रश्न नेहमी घर करून बसतो, कधी एकदा या इंधनाचे दर कमी होतील? एकेकाळी साठ रुपयात सहज मिळणारे पेट्रोल आज शंभरी ओलांडून गेले आहे. त्यामुळं घरगुती बजेटपासून ते व्यावसायिक वाहतुकीपर्यंत सर्वच खर्च वाढले आहेत. जणू इंधनाचे दर वाढतील हेच गृहीत धरण्याची वेळ आली होती. पण अलीकडे जागतिक अर्थक्षेत्रातील एका दिग्गज संस्थेने आशेचा एक किरण दाखवला आहे. जगप्रसिद्ध फायनान्शियल सर्व्हिसेस कंपनी जेपी मॉर्गनने मांडलेले एक भाकीत आता सर्वांच्या चर्चेचा विषय बनले आहे. या अंदाजानुसार पुढच्या काही वर्षात पेट्रोल आणि डिझेलचे दर प्रत्यक्षात अर्ध्यावर येऊ शकतात. अनेकांना हे ऐकूनच विश्वास बसत नाही, परंतु या अंदाजामागे त्यांचे स्वतःचे आर्थिक विश्लेषण, जागतिक मागणी-पुरवठ्याचे गणित आणि तेल उत्पादक देशांची स्थिती यांचा विचार करण्यात आला आहे. गेल्या दोन दशकांमध्ये कच्च्या तेलाच्या किमतींची मोठी चढउतार पाहायला मिळाली. जागतिक तणाव, ओपेक देशांच्या धोरणांमधील बदल, उत्पादनातील कपात अथवा वाढ, राजकीय निर्णय, कोरोना काळातील लॉकडाऊन, आंतरराष्ट्रीय व्यापारातील मंदी आणि विविध कारणांनी तेल दरांचे गणित कधी थेट आकाशाला भिडले तर कधी निमुळते होत गेले. त्यामुळेच सामान्य माणसाच्या मनात किमती स्थिर राहतील अशी अपेक्षा राहिली नाही. पण आता जागतिक परिस्थिती एका वेगळ्या दिशेने हलताना दिसत आहे. हा बदल हळूहळू होतो आहे, परंतु याचे परिणाम भविष्यात मोठ्या प्रमाणात जाणवू शकतात. जेपी मॉर्गनने त्यांच्या अहवालात स्पष्ट केले आहे की दोन हजार सत्तावीस पर्यंत ब्रेंट क्रूड ऑइलचा दर तीस डॉलर्स प्रति बॅरलपर्यंत घसरू शकतो. सध्या याच तेलाचा दर साठ डॉलर्सच्या आसपास आहे. म्हणजे ज्या गोष्टीसाठी आज दुप्पट रक्कम मोजावी लागते, तिची किंमत काही वर्षांत निम्म्यावर येण्याची शक्यता आहे. हे ऐकण्यात जितके चमत्कारिक वाटते, तितकेच या अंदाजामागचे कारण व्यवस्थित तपासले तर ते वास्तववादीही वाटू शकते. जागतिक पातळीवर कच्च्या तेलाचे उत्पादन वाढत आहे. अनेक वर्षांपासून तेल उत्पादक देशांकडून उत्पादनात कपात करण्यात येत होती, जेणेकरून तेलाचा भाव स्थिर किंवा जास्त राहील. पण आता परिस्थिती उलट दिशेला जात आहे. जगभरात नव्या तंत्रज्ञानामुळे तेल उत्खननाचे प्रमाण वाढू शकेल असे तज्ज्ञांचे मत आहे.
विशेषतः शेल ऑइल उत्पादनामध्ये झालेली प्रगती पुढच्या काही वर्षांत मोठे बदल घडवू शकते. याशिवाय ओपेक समूहातील देशांनीही उत्पादन वाढवण्याची तयारी दर्शवली आहे. बाजारात कच्च्या तेलाची उपलब्धता वाढत गेल्यास भाव स्वतःहून खाली येणे स्वाभाविक आहे. मागणी पुरवठ्याच्या चक्रात पुरवठा जास्त असेल आणि मागणी तुलनेने स्थिर असेल तर किंमत कमी होत जाते. तोच नियम येथेही लागू होणार आहे. या सगळ्या घडामोडींचा भारतावर थेट परिणाम होणार आहे. कारण भारत आपल्या गरजेपैकी तब्बल पंच्याऐंशी टक्के कच्चे तेल आयात करतो. देशातील पेट्रोलियम कंपन्यांना इंधन निर्मितीसाठी कच्च्या तेलावरच अवलंबून राहावे लागते. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात क्रूड ऑइलचे भाव वाढले की भारतातील पेट्रोल आणि डिझेलचे दरही वाढतात. आणि भाव कमी झाले की देशांतर्गत दर कमी करण्याची संधी मिळते. हेच कारण की भारतीय ग्राहकांसाठी जागतिक बाजाराचा कल अत्यंत महत्त्वाचा ठरतो. आता जर खरंच ब्रेंट क्रूड तीस डॉलर्सपर्यंत घसरले तर त्या तुलनेत भारतातील इंधन कंपन्यांना तेल जवळपास अर्ध्या दरात मिळेल. त्याचा थेट फायदा पेट्रोल आणि डिझेलच्या किमतींवर होऊ शकतो. मागील काही वर्षात सरकारकडून कर वाढवले गेले, त्यामुळे पेट्रोल डिझेलच्या किमती कमी होतानाही ग्राहकांना फारसा फरक जाणवला नाही. परंतु जर कच्च्या तेलाचा भाव एवढा मोठ्या प्रमाणात कमी झाला तर एकूण दरांवरही अपेक्षित परिणाम दिसू शकतो. अर्थात हे सर्व केवळ एक आर्थिक अंदाज आहे. जागतिक परिस्थिती बदलत राहते. युद्धजन्य तणाव, राजकीय बदल, आंतरराष्ट्रीय करार, नैसर्गिक संकटे या सगळ्या गोष्टी तेलाच्या किमतींच्या भविष्यावर प्रभाव टाकू शकतात. त्यामुळे हे भाकीत शंभर टक्के खरे ठरेल याची खात्री देता येत नाही. परंतु जेपी मॉर्गन सारख्या जगप्रसिद्ध संस्थेने मांडलेला अंदाज लक्षवेधी आहे, कारण ते अनेक आर्थिक घटकांचा अभ्यास करूनच असा निष्कर्ष मांडतात. भारतातील जनता पेट्रोल डिझेलच्या किमतीबद्दल जास्त संवेदनशील आहे. कारण इथल्या सामान्य जीवनशैलीमध्ये वाहतुकीचा खर्च मोठ्या प्रमाणात आहे. शहरी क्षेत्रातील रोजचा प्रवास, ग्रामीण भागातील शेतीसाठी लागणारे डिझेल, ट्रान्सपोर्ट सिस्टम, उद्योगधंदे हे सर्व इंधनाच्या दरांवर चालतात. त्यामुळे पेट्रोल डिझेलचे दर कमी होणे म्हणजे सर्वसामान्यांच्या खिशावरचा भार कमी होणे. किमती कमी झाल्या की वस्तूंच्या वाहतुकीचा खर्चही कमी होतो आणि त्याचा परिणाम वस्तूंच्या बाजारभावावर दिसून येतो. महागाई नियंत्रित ठेवण्यासाठीही हे मोठे साधन ठरू शकते. काही वर्षांपूर्वी शंभर रुपयांपेक्षाही जास्त दराने पेट्रोल मिळत असल्यामुळे अनेक लोक इलेक्ट्रिक वाहतूक सीएनजी किंवा इतर पर्यायांकडे वळताना दिसले. इंधनाचे सतत वाढणारे दर हा बदल घडवण्यामागील प्रमुख घटक ठरला. परंतु भविष्यात जर पेट्रोल हा पर्याय परवडण्याजोगा झाला, तर त्याचा परिणाम वाहतुकीवरील एकूण प्रवाहावरही होऊ शकतो. अर्थात पर्यावरणीय कारणांमुळे इलेक्ट्रिक वाहनांची मागणी वाढतच राहणार आहे. पण इंधन स्वस्त झाल्यास पारंपरिक वाहनांची पसंती काही प्रमाणात टिकून राहील हेही नाकारता येत नाही. जेपी मॉर्गनने मांडलेला हा अंदाज सकारात्मक असला तरी त्याकडे फक्त आशेच्या नजरेने पाहणे पुरेसे नाही. कारण तेलाच्या किमती कधी आणि कशामुळे उलट दिशेला जातील याचा अचूक अंदाज कोणीच बांधू शकत नाही. मात्र मागणी पुरवठ्याचा कल जसा दिसतो आहे, त्यानुसार पुढील काही वर्षे भारतासाठी इंधनाच्या किमतींच्या दृष्टीने आरामदायी ठरू शकतात. आजच्या काळात जेव्हा प्रत्येक वस्तूच्या किमती वाढत आहेत, तेव्हा पेट्रोल आणि डिझेलचे दर कमी होण्याची शक्यता हा सामान्य माणसासाठी दिलासा देणारा विचार आहे. सध्याच्या परिस्थितीत पेट्रोलची किंमत शंभर रुपयांपेक्षा जास्त असणे हे जणू नित्याचेच झाले आहे. पण जर भविष्यकाळात हे भाव सत्तर ऐंशी रुपयांवर किंवा त्याहून कमी स्तरावर आले, तर आर्थिक भार मोठ्या प्रमाणात हलका होईल. अनेक उद्योगधंदे, शेतकरी वर्ग, वाहतूक क्षेत्र आणि मध्यमवर्गीय कुटुंबांसाठी हा बदल अत्यंत महत्त्वाचा ठरेल. इंधनाच्या कमी किमतीमुळे रोजगार, व्यवसाय आणि उत्पादन क्षमता यांवरही सकारात्मक परिणाम होऊ शकतो. जागतिक बाजाराच्या दृष्टीने हेही लक्षात ठेवावे लागेल की भविष्यात पर्यायी ऊर्जास्रोतांची वाढ मोठ्या प्रमाणात होणार आहे. इलेक्ट्रिक ऊर्जा, सोलर ऊर्जा, बॅटरी स्टोरेज टेक्नॉलॉजी यांची प्रगती कच्च्या तेलाच्या मागणीला मंदावू शकते. मागणी कमी झाली तर तेलाच्या किमती आणखी कमी होऊ शकतात. म्हणजेच तेलाच्या कमी भावामागे केवळ उत्पादनवाढच नव्हे, तर भविष्यातील तंत्रज्ञानही महत्त्वाची भूमिका बजावू शकते. इंधनाचे दर कमी झाल्यास ग्राहकांच्या हातात पैसे जास्त राहतील, ज्यामुळे खरेदी शक्ती वाढेल आणि बाजारपेठा पुन्हा सक्रिय होतील. आर्थिक वाढीसाठीही हे अत्यंत फायदेशीर ठरू शकते. त्यामुळे पेट्रोल आणि डिझेलचे भाव कमी होण्याची शक्यता ही केवळ वाहतुकीपुरती मर्यादित नसून संपूर्ण अर्थव्यवस्थेला गती देणारी ठरू शकते. यामुळे पुढील काही वर्षांत भारतात आर्थिक हालचाली कशा घडतील याबाबतची उत्सुकता वाढली आहे.
जेपी मॉर्गनचे भाकीत कितपत खरे ठरेल हे अजून सांगता येणार नाही, पण हे भाकीत पूर्ण झाले तर भारतातील पेट्रोल डिझेलचे दर निम्म्यावर येण्याची शक्यता नक्कीच निर्माण होईल. त्यामुळे सामान्य जनतेपासून ते उद्योगविश्वापर्यंत सर्वांच्या नजरा पुढील काही वर्षांवर खिळून राहतील. इंधनाच्या किमतींच्या बदलामुळे भविष्यातील आर्थिक नकाशा कसा बदलेल ते पाहणे खरोखरच महत्त्वाचे ठरणार आहे.